Hello friends.
Hello friends, आम्ही आता आज करणार आहे घरी facial. आम्ही मगाशी बाहेर गेलो होतो तेव्हा हे दोन facial किट्स घेऊन आलोय आणि याचे पाउचेस खूप क्यूट क्यूट आहेत असे. ऋतू, दाखव ना बाकीचे.
माझे खूप क्यूट आहेत
हे बघा, खूप क्यूट आहेत हे असे, म्हणजे फोडू पण वाटत नाही इतके क्यूट आहेत.
यार. हे दोन माझे फेवरेट आहेत. किती क्यूट आहेत. हा एंडवाला आहे, नाही हा 2 5, हा एंडवाला आहे ना.
बाय. हा, एंड आहे.
मला माहित नाही जास्त काही.
हा, सो मी स्वतः पण facial करणार आहे आणि ऋतूला आज मी जसे स्टेप्स सांगणार आहे तशी ती फॉलो करणार आहे. आणि त्याच्या आधी आम्ही करणार आहे डी टॅन.
हे लावायचं ना?
हे डी टॅन किट आहे. आणि मग सो मला असं वाटतंय जरा पण वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. हे हातावर घ्यायचे, सगळं घे.
सगळं करते आहे का?
हो, आहे ना.
एवढंच असतं ना?
हो, हिचा स्मेल बघ.
छान आहे रे
हा, आता हे जे हातात काढलंय ना ते सगळ्या फेसला लावायचं.
भाई साहब. ए, एंडला फोटो काढू शकतो ना तो याचा?
स्मेल ना. हा,
काढू शकतो, काढू आपण. आता हे सगळं आम्ही चांगलं रब केलंय. हे आता म्हणजे फेस तुम्ही पुसू सुद्धा शकता, पण आता आम्ही दोघी डायरेक्ट धुवून येणार आहे. खूप चांगली याची मसाज करायची यांनी.
थोडी जलन होते, पण होतेच ना. आता बघ ना, प्रॉपर दिसतंय.
हा,
मगाशी नव्हतं एवढं वाटत.
चल आता वॉश करून येऊ. आता हे रुमालाने चांगलं पुसून घ्यायचंय. याच्यात पण दे, याच्यात पण दे, सोबत बघून.
थोडं फ्रेश वाटतंय ना आणि स्मेल छान आहे.
हा, असं एकदम रिफ्रेशिंग आणि स्मेल पण किती छान आहे.
आता आम्ही क्लिन्झिंग करून घेतलंय. आता हे डी टॅन आहे, म्हणजे याच्या जागी काही लोक ब्लीच सुद्धा करू शकतात, पण मी याच्या जागी ब्लीच नाही करणार आहे. त्याचं कारण म्हणजे ब्लीचने फक्त आपल्या फेसवरचे जे हेअर्स असतात ना ते व्हाईट होतात, तर ते नको आहे मला. टॅनिंग निघलं पाहिजे. सो हे टॅनिंग काढतं आणि ब्लीचपेक्षा खूप जास्त चांगलं आहे.
किती घ्यायचं
लाव ना पूर्ण चेहऱ्याला, पूर्ण असं लावून ठेवायचं हे आता लेअर. आता हे आम्ही जे लावलंय फेसला ते आता सगळं सुकलंय. मग आता आम्ही हे चांगलं वॉश करतो, नंतर आम्ही आमच्या हँकीने पुसतो आणि मग परत हा व्लॉग कंटिन्यू करतो. म्हणजे हे जे आमचं स्किन केअर रुटीन आहे ते.
भाई? परत वॉश
सो हां, आता परत wash. We don't have any other option. चला, नाही बाय, नाही, अजून बाकी आहे.
येतोय आम्ही, अजून 3 स्टेप्स आहेत.
<laughs> आता हे चांगलं पुसून घ्यायचंय.
स्किन मला आत्ताच ऋतू थोडीशी छान झाल्यासारखी.
बापरे, माझे केस बघ. <laughs> माझे केस कधीच माझ्यासारखे.
ह्या डिटॅनने खूप फरक पडतो, पण ऍक्च्युली आपल्या दोघींच्या चेहऱ्यावर टॅनिंग नव्हतंच, पण ठीक आहे.
खरंच हो ना, है ना?
ही स्टेप नंबर 2 आहे स्क्रबिंग. सो आता पूर्ण चेहऱ्याला स्क्रब करायचंय. बापरे, याच्यातून काही येत का नाही? हा, येते येते येते. ही खूप माइल्ड स्क्रब आहे ऋतू, म्हणजे खूप बेबी.
चांगलं असतं का ते?
हा हा, असे, हा, असं खूप मोठे मोठे नाही आहेत त्याच्या आतले, ते पार्टिकल्स आहेत ते.
ओके, म्हणजे काही होणार नाही. बापरे, याचा वास स्ट्रॉंग आहे एकदम. स्ट्रॉंगच असतो का?
खूप स्ट्रॉंग आहे. हे वॉलनट वाला आहे का? हा, हे वॉलनट वाला छान आहे.
चांगलं असतं हे.
एव्हर यूजचं पण असतं वॉलनट वाला स्क्रब. आता हे घासा,
माझं अजून निघालच नाही,
खूप आहे त्याच्यात.
है ना?
अगं हे वन टाइम साठी खूप सफिशियंट आहे
म्हणजे असं आपण कुठे ट्रॅव्हलिंगला पण हे आधीच करायचं है ना?
आणि ही ट्रॅव्हल फ्रेंडली पाऊच असेल तसं पण. पण हे आधीच करायचंय, म्हणजे आपल्याला जर काही फंक्शन असेल ना तर त्याच्या कमीत कमी 3 दिवस आधी करायला पाहिजे, कारण हो.
बघा किती आहे, खूप झालं हे फेसवर.
आता हे आम्ही चांगलं स्क्रब करून झालंय, हे आता वॉश करून येतो.
आता स्टेप 3 आहे स्पा मसाज क्रीम आहे. सो याच्यात काय अल्मंड ऑइल आणि शिया बटर वगैरे आहे. सो हे लावू.
Got it. इंग्लिश नाही सांगू शकत.
ही स्टेप नंबर 3 जी आहे ना, त्याच्यानंतर आपण अजिबात उठायचं पण नाहीये, फेस वॉश पण नाही करायचा. हे सगळं ॲब्झॉर्ब, ह्या ज्या क्रीम आहेत म्हणजे 3-4 ह्या ज्या क्रीम्स आणि जेल आहेत त्याचं चांगलं मसाज करायचं असतं त्याने, आणि ते चांगलं स्किनमध्ये ॲब्झॉर्ब करायचं असतं, त्याने चांगला ग्लो येतो. कारण स्टेप नंबर 2 जेव्हा करतो त्याच्यात स्क्रबिंग असतं ना, तर त्याच्यामुळे पोर्स ओपन होतात, तर ते ओपन झालेल्या पोर्समध्ये ह्या सगळ्या क्रीम्स अशा ॲब्झॉर्ब झाल्या पाहिजेत. म्हणून बघ तू फुल फुल तुझी ॲब्झॉर्ब झाली
खूप है ना, थोडी राहिली है ना.
थोडीशी.
ड्राय स्किन आहे ना माझी, म्हणून जरा वेळ लागतो.
हा,
आणि हे आम्ही कुठेच भेटलं नाही आम्हाला आजपर्यंत.
आणि हे किती रिझनेबल रेटमध्ये आहे, खूप जास्त.
खूप जास्त.
पण हे online कुठे नाहीये, त्याच्यामुळे लिंक नाही देऊ शकत.
if नाही, इफ तुम्हाला माहित असेल तर याची प्राइस सांगा आम्हाला, आम्ही सांगतो.
हा, गेस करा तुम्ही.
हा बरोबर आहे की.
हा, हे बघा, हे ते किट आहे. मी किटचा फोटो पण दाखवते. हे ते किट आहे, याची प्राइस तुम्ही गेस करा.
I think असाच ग्लो येणार आहे.
स्टेप नंबर 4 5 जी होती ना, ती आम्ही स्किप केली. म्हणजे याच्यावर 5 लिहिलंय, हे आम्ही लास्टला नाही करणार आहे. हे आम्ही म्हणजे फोर्थ स्टेपला करते, कारण मला लास्टला डायरेक्ट पॅक लावायचा आहे. पॅक लावल्यानंतर I don't want to do anything else. हे पण चांगलं ॲब्झॉर्ब करायचंय. वाव, मोगऱ्याचा वास येतोय,
वाव,
सुंदर.
हे पण सेम मगाशी केलं तसं.
सेम सेम आता सगळं ॲब्झॉर्ब करायचंय आपल्याला विथ नो वॉटर.
वाव, खूप छान वाटतंय यार, शपथ.
आता आम्ही स्टेप नंबर 5 जे आहे ते 4चं यूज करतोय, म्हणजे पाचवा आम्ही आधीच यूज केलंय.
एंड आहे आता
आता हा एंड आहे. हा एंड नाही केला तर आमचा एंड होईल.
आणि मला हे खूप डेंजर वाटतंय, मी करू की एंड आताच करते असं मला वाटतंय.
हे असं
मुलतानी मिट्टी वाटते.
छान वास येतोय.
सगळ्याचा डिफरंट स्मेल आहे आणि सगळ्याचा बेस्ट आहे.
हा,
ती थर्ड स्टेप मला लय आवडली, ते मॉइश्चरायझर आलं.
शिया बटर वाला ना.
हां,
हा
मॉइश्चरायझरच होतं ना ते एक टाईपचं, का आत्ता लावलं ते होतं?
हो.
दोन्ही पण तेच आहेत माझ्या. वाव, मी यात पाडले बघ.
सगळ्यात मेन आणि इम्पॉर्टंट टिप की फेस पॅक लावल्यानंतर कुणीही बोलायचं नसतं. मी बोलते कारण मी तुम्हाला सांगते म्हणून मी बोलते. जर फेस पॅक लावून बोललं तर इकडे इकडे असे जे आहेत ना, इकडे फाईन लाईन्स म्हणजे असे रिंकल्स वगैरे येतात आणि ते खूप विचित्र दिसतं. त्याच्यामुळे हे लावून बोलायचं नाही. हे 10 मिनिटं ठेवायचं, सुकल्यावर धुवून टाकायचं आणि त्याच्यानंतर चेहऱ्याला काहीही लावायचं नाही. Nothing means nothing. फक्त चेहरा थंड पाण्याने धुवायचा असतो. That's it.
आता आपण
हा, आता चेहरा पुसायचा आहे आणि
मला असं वाटतं डोळ्यात पण गेले माझ्या.
माझ्या पण. आणि याच्यानंतर आपल्याला काहीच नाही करायचंय.
ओके, तसंच नेहमी करायचे.
हा, तसंच झोपायचंय.
हा तेच.
Then एकदम असं सॉफ्ट सॉफ्ट वाटतंय ऋतू, हे ना,
हा हे बघ. छान आहे.
मस्त वाटतंय एकदम स्किनला एकदम असं फ्रेश आणि तुकतुकीत.
आपण 3 दिवसांनी सांगूया की लाईव्ह मध्ये सांगा होतं.
हा, कसं वाटतंय ना हे आम्ही तुम्हाला शॉर्ट, हा लाईव्ह मध्ये वगैरे मी सांगेन. आणि आजचा व्लॉग म्हणजे हा आमचा जो स्किन केअरचा facialचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी टिक मार्क करा. आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much सगळ्यांना.
आणि इन्स्टाला पण सांग ना.
Bye bye. आणि हा, सगळ्यांनी इंस्टाग्रामवर फॉलो करा. मी इथे माझ्या इंस्टाग्राम ID इथे आहे, तो मेन्शन करेन. सो सगळ्यांना bye bye, good night, sweet dreams, take care.